नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की सॅमसंग मोबाईलमध्ये तुम्ही अँप कसे लपवू शकता. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलचा ॲप ड्रावर ओपन करायचा आहे. हा ॲप ड्रावर ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर असे दिसेल. आता तुम्हाला वरती इथे थ्री डॉट दिसतील, तुम्हाला इथे थ्री डॉटच्या वरती क्लिक करायचे आहे आणि सेटिंग्स या बटनावर क्लिक करायचे आहे. सेटिंग या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला थोडं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर hide apps on home screen and app screen, तुम्हाला इथे या बटनावर क्लिक करायचे आहे आणि तुम्हाला जे पण ॲप हाईड करायचे आहेत त्या ॲपवरती क्लिक करायचे आहे आणि इथे डन या बटनावर क्लिक करायचे आहे. डन या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की ते ॲप आपल्या मोबाईलमध्ये हाईड झालेलं आहे. आता ते ॲप जर तुम्हाला अनहाईड करायचं असेल किंवा वापरायचं असेल तर तुम्हाला परत इथं वरती थ्री डॉट या बटनावर क्लिक करायचे आहे आणि इथे सेटिंग्स इथे क्लिक करायचे आहे. आता तुम्हाला खाली दिसेल हाईड ॲप्स, तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे. आता तुम्ही जे ॲप हाईड केलं आहे ते ॲप अनहाईड करण्यासाठी तुम्हाला हे ॲप असं काढायचं आहे आणि इथं डन या बटनावर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर ते ॲप तुमच्या मोबाईलवर परत दिसेल. जर तुम्हाला या व्हिडिओतून मदत झाली असेल तर प्लीज मित्रा चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं बिलकुल फ्री आहे.